नमस्कार मित्रांनो, तुम्ही कोणाचा चांगला विचार करता तेव्हा त्याला आयुष्यभर खुश पाहायला आवडतं, तर याचा अर्थ त्या व्यक्तीवर तुम्ही प्रेम करता. जेव्हा तुम्ही रोमॅन्टिक मूडमध्ये असता तेव्हा तुमचं दिमाग कमी काम करतं आणि एका अध्ययनानुसार एक सुंदर चेहरा आणि परफेक्ट बॉडीच्या तुलनेत जास्त आकर्षक असतो. मित्रांनो, जर एखादी स्त्री तुम्हाला धोका देणार असेल किंवा तुम्हाला इग्नोर करत असेल तर या गोष्टी तुमच्यासोबत नक्कीच करते. तर चला जाणून घेऊया अशा कोणत्या आहेत त्या गोष्टी. मित्रांनो बघा, जेव्हा एखादी व्यक्ती तुम्हाला टाइम देणं बंद करते तर हा एक संकेत आहे की ती स्त्री तुम्हाला इग्नोर करत आहे. मित्रांनो, जर असं तुमच्यासोबतही घडत असेल तर तुम्ही वेळेतच सावध व्हा. नंबर दोन, त्यांचे मेसेज नजरअंदाज करणे. म्हणजे तुम्ही जर एखादा मेसेज पा टाकला आणि तरी तिनं ऑनलाईन असून देखील सीन होत नसेल तर समजून जा ती तुम्हाला इग्नोर करत आहे किंवा तिचा इंटरेस्ट तुमच्यामध्ये कमी होत चालला आहे. मित्रांनो, स्त्री जर तुम्हाला तुमच्याशी बोलणं ते बोलण्यामध्ये दिलचस्पी दाखवत नसेल तर हा पण एक इशारा आहे की ती तुमच्यामध्ये इंटरेस्टेड नाही. तर मित्रांनो, हे इशारे तुम्हाला देखील मिळत असतील किंवा हे संकेत तुमच्यासोबत देखील घडत असतील तर मित्रांनो, वेळेत सावध व्हा आणि तुमच्या तुमच्या आयुष्यात तुम्ही पुढे जा, प्रगती करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असेच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा. मित्रांनो, हा हा व्हिडिओ तुमच्या माहितीकरता बनवत असते, कृपया तुम्ही चुकीचे अर्थ काढू नये.